मारुती पेठ येथे रस्त्याच्या बाजूला नाल्या नसल्यानं ग्रामस्थांच्या घरामध्ये पावसाचं पाणी घुसून झालं नुकसान. देवानंद पवार यांनी पाहणी करून ग्रामस्थांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. मेहकर तालुक्यामध्ये बारा जून रोजी जोरदार पाऊस झाला असून जानेफळपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या ग्राम मारुती पेठ येथे नवीन सिमेंट रस्त्याचं काम झालं. अंतु रस्त्याच्या बाजूला नाली बांधकाम झालं नसल्यानं रस्त्यावरून वाहणारं पाणी ग्रामस्थांच्या घरात घुसलं. अन्नधान्य आणि इतर वस्तूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. याबाबत माहिती मिळताच मेहकर विधानसभा समन्वयक देवानंद पवार यांनी ग्राम मारुती पेठ येथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि ग्रामस्थांना दिलासा दिला. संबंधित कृषी सहाय्यक लाड तलाठी सरोदे यांना माहिती देऊन तात्काळ पंचनामा करावा आणि ग्रामस्थांची झालेली नुकसान भरपाई द्यावी असं यावेळी सांगितले आणि वरिष्ठांना कळवा आणि नुकसान भरपाईची प्रक्रिया त्वरित करण्यात यावी. तहसीलदार निलेश मडके यांना भ्रमणध्वनीवरून सं माहिती सांगितली व उपाययोजना करून ग्रामस्थांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उपोषण करावे लागेल असा इशारा देखील प्रशासनाला दिला. ठेकेदार व इंजिनियर यांना देखील तात्काळ नाली बांधकाम करून द्यावं असं सांगण्यात आलं आहे. संबंधित ठेकेदार रस्त्याची बाजूची नाली बांधकाम करून देणार असल्याचं समजतं. यावेळी देवानंद पवार यांच्यासोबत नामदेवराव राठोड, नितीन मधुकर काळे, माजी सरपंच राजू शंकर काळे, तंटामुक्ती अध्यक्ष अनंत रामकिसन काळे, संतोष अर्जुन खंडागळे, समाधान संपत गवई, मनीष केशव काळे, राजू देवदास काळे, नामदेव काळे, प्रकाश ताजने, माजी सरपंच पोलीस पाटील सुनील काळे, महेश काळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता प्रतिनिधी लक्ष्मण ताजने.